नमस्कार. धनगर समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन दिनांक 21 जुलै 2024 रोजी रविवारी सकाळी 11 वाजता कुसुम सभागृह, VIP road, Nanded येथे करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अँड माननीय श्री शिवाजीराव हाके, ज्येष्ठ विधितज्ञ, नांदेड हे असणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री डॉक्टर विकास महात्मे, माजी खासदार व अध्यक्ष AIIMS Nagpur, माननीय श्री डॉक्टर मुरारी केळे, माजी संचालक, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी, मुंबई यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभणार आहे. प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय श्री खंडेराय धरणे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक, नांदेड, माननीय श्री विलास नरवटे, उपजिल्हाधिकारी, वर्धा जिल्हा, माननीय श्री माधव सलगर, माननीय शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद नांदेड, माननीय श्री बळवंत मस्के, उपाधीक्षक, भूमी अभिलेख, नांदेड यांची प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थिती लाभणार आहे. तरी या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा समिती नांदेड यांच्या वतीने करण्यात आले असून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी नोंदणी करावी असे आवाहन करण्यात आले आहे.
ॲडव्होकेट शिवाजीराव हाके, नांदेड यांच्या अध्यक्षतेखाली आज रोजी म्हणजे दिनांक 14 तारखेला आज मीटिंग करण्यात आली. त्या मीटिंगमध्ये नुसार गुणवंत विद्यार्थ्याचा जो सत्कार आहे तो 21 तारखेला ठेवण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी चा जो वेळ आहे तो 11 ते 4पर्यंत आहे. काय कुसुम सभागृह तिथला वेळ. या सत्कार सोहळ्यामध्ये डॉक्टर विकास महात्मे, माजी खासदार व अध्यक्ष एम्सचे नागपूर, डॉक्टर श्री मुरहरी केळे, माजी संचालक, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी, मुंबई, त्यानंतर श्री खंडेराव धरणे, विलास नरवटे, माधव सलगर आणि श्री बळवंत मस्के हे मार्गदर्शन करणार आहे.
jaymalhar. मी डॉक्टर श्रीराम गोविंदराव श्रीरामे, धनगर समाज गुणवंत विद्यार्थी 2023 व 24 या वर्षीचा गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार होणार आहे कुसुम सभागृह नांदेड येथे दिनांक 21 जुलै 2024 रोजी. सर्वांनी सर्व पालकांना व विद्यार्थ्यांना 10वीमध्ये पास झालेल्या, 12वीमध्ये पास झालेल्या, तसेच नीट व JEE ॲडव्हान्समध्ये व तसेच शैक्षणिक क्षेत्रामधील विविध स्कॉलरशिप संपादन केलेल्या व UPSC MPSCमध्ये सर्वांनी यश संपादन केलेल्या धनगर समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि त्यांनी आपली नोंदणी करून या कार्यक्रमामध्ये सन्मानपत्र व सन्मानचिन्ह मान्यवरांच्या हस्ते घ्यायचं आहे. मान्यवरांच्या हस्ते विविध शैक्षणिक क्षेत्रातील येणाऱ्या अडचणी व शैक्षणिक क्षेत्रामधील जे काही यश कसं संपादन करायचं या विषयावर विविध मान्यवरांच्या वतीने सर्वांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तरी सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी व समाजातील व सर्व घटकांनी या कार्यक्रमास येऊन धनगर समाज गुणवंत विद्यार्थी सत्कार समितीच्या कार्यक्रमाला बहुसंख्येनं उपस्थिती नोंदवावी अशी समितीच्या वतीने सर्वांना विनंती आहे.